सचिन भाऊ अहिर पंधरा वर्ष सत्तेमध्ये होते, गृहनिर्माण मंत्री होते, मग तेव्हा त्यांनी का गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं नाही? हे आमचा सवाल आहे त्यांचा.
प्रवीण येरुणकरांनी जो आमच्या अपक्षेप म्हणजे आक्षेप घेतलेला आहे की तुम्ही काय करत होता आतापर्यंत, आम्हाला कायदेशीर लोकांची देणी द्यायची होती, अनेक प्रश्न लोकांचे सोडवायचे होते, अनेक कामगारांची देणी देण्याच्या बाबतीमध्ये आमची धडपड होती. त्यातून गिरणी कामगारांचा हा घराचा कायद्याच्या बाबतीमध्ये अशी मागणी केली गेली की त्या काळचं काँग्रेसचं सरकार आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचं जे सरकार होतं त्या काळामध्ये हा निर्णय पुढे आला की जो गिरणी कामगार उद्ध्वस्त झाला याच्यासाठी कुठेतरी घरं मिळाली पाहिजेत. आता ही घरं म्हणण्यापेक्षा ही घरं मुंबईत किती होतात, किती मिळाली पाहिजेत याच्यावरती हे प्रयत्न चालू होते आणि त्या प्रयत्नाला यश आलं भाऊंच्या काळामध्ये. त्या काळचे विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये पहिली स्कीम जी राबवली गेली गिरणी कामगारांच्या घराची, ते उदाहरणार्थ ती नुहिंद मिल जी आहे घोडपदेवला, त्या ठिकाणी त्या कामगारांना जवळपास सात हजार घरं त्या ठिकाणी गिरणी कामगारांना देण्याचं काम पहिली ही सचिन भाऊंच्या राज्य मंत्रिमंडळात आल्यानंतर घरनिर्माण मंत्री म्हणून तिथून भाऊंनी सुरुवात केलेली आहे. हा जो येरुणकर अर्ध्या मेंदूचा अर्ध्या डोक्याचा माणूस, ह्याने जर त्याचा स्टडी आणि अभ्यास केला असता तर कदाचित त्याच्या तोंडून एक शब्द येण्याला काहीतरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. हा आमची भूमिका आहे ठाम. आणि जर अशा पद्धतीचे जे नाक खोटे आरोप करीत असतील तर यांना कुठेतरी त्यांची जागा आम्हाला दाखवावी लागेल, अन्यथा त्यांनी शानं बनून आपले जे वक्तव्य आहेत ते फेर मागे घ्यावेत अशी मी त्याला विनंती करतोय. आज शंभर सव्वाशे कोटी रुपये जे मिळत नव्हतं कामगारांना ते धन देखील देणे देण्याचं काम केलेलं आहे. आणि जो आज काय लाख दीड लाख असेल, पावणे दोन लाख कामगार असेल, शेवटच्या कामगाराला घर मिळेपर्यंत आमचा लढा हा संयुक्त राहणार आहे. त्याबद्दल आम्ही नेतृत्वाचं अभिनंदन करीत असताना प्रवीण येरुणकर आज सेलू आणि वांगणी ह्या ठिकाणी तुम्ही जे लोकांना दिशाभूल करून कुठेतरी त्या म्हणताय ना दाग में कुछ काला है, अशा पद्धतीच्या भूमिकेतून हा एक मार्ग तुम्ही अवलंबलेला आहे. ध्यान ठेवून राहा प्रवीण, मी एक विनंती करतोय, एक सभ्य भाषेमध्ये आता बोललेला आहे. येरुणकर याच्या पुढे जर सचिन भाऊंच्या बाबतीत बोलशील तर तुला ओपन चॅलेंज आहे, कुठं पाहिजे तिथं बोलव, आम्ही यायची आमची तयारी असेल. हे बोलताना जरी भान ठेवून बोलत जा, नेतृत्वावरती टीका करण्याची तुझी हिंमत काय झाली?
कुठल्या आधारानं काय सचिन भाऊंचं चुकलेलं आहे, आमच्या नेतृत्वाचं काय चुकलेलं आहे. अरे जे होत नव्हतं त्या काळामध्ये देण्याचं काम त्या काळामध्ये सचिन भाऊंनी केलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही ते करणार हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
एकत्र संघटना आलेल्या आहेत आणि राष्ट्रीय मिलमजूर संघाने त्याचं नेतृत्व करत आहे, त्या आमच्या नेतृत्वावर सुद्धा ते टीका करत आहेत. त्यातील एक कामगार ज्याला आम्ही हल्लीच ओळखतो, प्रवीण एरुणकर, आणि जो गिरणी कामगार संघर्षामध्ये काम करतो आणि त्याचं नेतृत्व आज प्रवीण घाग करत आहे, असे लोक आमच्या नेतृत्वावर टीका करतायत. त्यांना एक माहीत असेल का की हा कायदा आला कधी? गिरणी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष त्यावेळचे इसवलकर, या इसवलकरांनी त्याचा मोठा प्रयत्न केला आणि त्यावेळेला सगळ्या संघटना एकत्र येऊन सरकार दरबारी, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, सरकार दरबारी येऊन त्यांनी त्यांची मागणी केली की गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजे. काही लोकांनी त्यावेळेला प्रश्न उपस्थित केला, गिरणी कामगारांना मुंबईच्याच गिरणी कामगारांना घरं का दिली पाहिजे, गिरणी कामगार तर अख्ख्या भारतामध्ये विखुरलेले आहेत. परंतु त्यावेळेला इसवलकर असतील, सचिन अहिर असतील, त्यावेळेला सेनेचे कामगार सेनेचे अनेक लीडर असतील, आणखीन काही छोट्या छोट्या संघटनेचे पुढारी होते, त्यांनी हेच सांगितलं सरकारला की मुंबईमधल्याच गिरणी कामगारांना घरं का मिळावी, कारण त्यांचा सॅक्रिफाईस आहे, त्यांचा त्याग आहे आणि म्हणून त्यांना मिळाली पाहिजे. हे जाणीव करून दिल्यानंतर त्यावेळच्या काँग्रेस सरकारने, त्यावेळेला आमचे अध्यक्ष सचिन अहिर त्यावेळेला राज्यमंत्री असताना हा कायदा केला आणि गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजे हा कायदा ज्यावेळी त्याची अंमलबजावणी केली, त्यामुळेच आज गिरणी कामगार आपलं घर घेण्यासाठी अधिकार साबित ठेवलाय ठेवलेला आहे. मग अशा वेळेला हे लोक ज्या वेळेला टीका करतात की या सरकारने काय केलं, या नेत्याने काय केलं, त्या नेत्याने, टीका करताना स्वतःकडे ज्या दुसऱ्याकडे एक बोट करतो तर चार बोटं आपल्याकडे असतात. आम्ही असं म्हणतोय, तुम्ही जबरदस्ती करताय शेलू वांगणीला या, तिकडचं भूमिपूजन करताय, मग आम्ही काय समजावं? त्या जवळ त्या बिल्डर लोकांची तुम्ही दलाली घेतली आहेत का? असा जर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला तर तो चुकीचा ठरणार नाही. आणि म्हणूनच आम्ही एक म्हणतोय, आमचं नेतृत्व सातत्याने गिरणी कामगारांसाठी काम करत आलं. एकत्रपणे येऊन आपण सगळ्या गिरणी कामगारांना त्यांचा हक्काचं घर दिलं पाहिजे ही जाणीव असताना अशी चुकीची माहिती लोकांसमोर देऊन दुसऱ्यावर टीका करणं म्हणजेच अतिशय घाणेरडी वृत्ती आहे तुमची, असं मला या माध्यमातून बोलावं लागतंय. तरी सुद्धा माझी विनंती आहे, गिरणी कामगारांना घरं मिळायला पाहिजे असतील तर अशा वक्तव्यापासून दूर राहा, त्यातच तुमचं भलं आहे. नाहीतर कदाचित आम्हाला याच्याही पेक्षा मीडिया समोर येऊन तुमची सगळी लक्तरं उतरावी लागतील, हेच मला या माध्यमातून आज सांगायचं आहे. त्यावेळेला ही वक्तव्य बंद करा एवढीच मी विनंती करत आहे.